पुणतांबा गावाजवळील गोदावरी नदीवरील पुलाला आलेल्या प्रचंड पाण्याचा प्रवाहामुळे मोठा फटका बसला आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला बसवलेली बॅरिगेटिंग व्यवस्था नदीच्या जोरदार प्रवाहाने पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून त्यामध्ये वाहून आलेली झाडे झुडपे व कचरा अडकल्याने पूल बराचसा नुकसानग्रस्त झाला आहे. आज सकाळी पुणतांबा तसेच परिसरातील गावांतील नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने या पुलाला अडथळा ठरलेल्या झाडाझुडपांची सफाई केली. विशेष प्रयत्नांमुळे सध्या हा पूल वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला आहे. यावेळी नागरिकांनी शासनाकडे या पुलाबाबत लक्ष देण्याची मागणी केली. त्यांनी पूल पुन्हा दुरुस्त करावा तसेच भविष्यासाठी एक नवीन मजबूत पूल उभारावा अशी विनंतीही व्यक्त केली आहे.
आम्ही डोणगाव येथील ग्रामस्थ आहे. पुणतांबा येथील दोन्ही गावचे लोक इथे या ठिकाणी सकाळपासून इथं इरिगेशन डिपार्टमेंटचा ATVR बंधारा आहे आणि त्याच्यावरनं जाण्यासाठी एक छोटासा रस्ता आहे. तर आमचं गाव पलीकडे संभाजीनगर जिल्ह्यामधलं सगळ्यात प्रथम गाव आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्याशी जोडणारे हे गाव आहे. याच्या दोघांमध्ये फक्त गोदावरी नदी आडवी जाते. तर आमच्या भागातील मराठवाड्यातील या संभाजीनगरमधील 700 ते 800 विद्यार्थी पुणतांबा येथे शिक्षणासाठी येतात आणि दैनंदिन संपूर्ण मार्केट आम्हाला पुणतांबा या गावाशी आमच्या असताना निजाम काळापासून आम्हाला या ठिकाणी जाण्या येण्यासाठी दळणवळणासाठी पूल नाही आहे. आम्ही कैक वर्ष याची मागणी करतो, पण या ठिकाणी एक मोठा पूल व्हावा ही शासनाला आमची एक गांभीर्याने विनंती आहे. कारण या ठिकाणी इतका पूर होता यंदा का संपूर्ण गावात पिकाचे अत्यंत अतोनात नुकसान झाली व बंधाऱ्याचे पूर्ण कठाडे तुटून गेले. आता इतकी रिस्क आहे, आपण बघू शकता पाठीमागे एवढी गर्दी आहे, याच्यातनं शाळेचे विद्यार्थी काही वेळा या नदीमध्ये पडलेले आहे. तर आमची एक शासनाला विनंती, एक मोठा पूल या ठिकाणी, रेल्वेचा मोठा पूल आहे, त्या ठिकाणी बेसमेंट चांगला आहे, कमी खर्चामध्ये होऊ शकतो. शेजारी आम्ही बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आशुतोष दादा काळे असतील, विखे साहेब असतील, मोठमोठे पूल या ठिकाणी गोदावरीवर त्यांनी मंजूर केले व बांधलेले आहे. वारी कानेगाव ठिकाणी एक मोठा पूल तयार झाला. तर आमची शासनाला विनंती आहे की इथं एक मोठा पूल तयार होऊन द्यावा, करावा.
होती. त्यासाठी हा जे आमचे मित्र आहेत त्यांनी जे सांगितलं अत्यंत गरजेचं आहे. हा पूल सगळ्यात महत्त्वाचा आहे. सरकार बऱ्याच ठिकाणी निधी खर्च करतं, पण या 10-20 गावांचा प्रश्न आहे. हा तातडीने विखे पाटील, आपले काळेसाहेब असतील, कोलताई असतील, त्यांनी प्रथम प्राधान्य देऊन हा पूल मार्गी लावा अशी सगळ्या आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं विनंती आहे.
आहे. JTV Marathi न्यूजसाठी चंद्रभान जोरवेकर, पुणतांबा.